नमस्कार, रेशूज crafty लाईफमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे.
आज आपण लिंबूपासून दोन प्रकारचे दिवे बनवणार आहोत जे आपल्या घरासाठी खूपच उपयोगी आहेत. तर त्यासाठी आता इथे एक लिंबू घेतलेला आहे. हा लिंबू आपण कट करून घेऊयात. तर आता नेहमी आपण काय करतो, सुरीने हा लिंबू आपण मधून कट करतो, पण जर दिवा आपल्याला मोठा हवा असेल तर असा थोडासा वरतून कट केला तरीही चालेल. पण नेहमीप्रमाणे आता मी इथे लिंबू कट करून घेणार आहे, कारण आपल्याला आता लिंबाचे दोन प्रकारचे दिवे पाहायचे आहेत. तर आता लिंबू मी इथे कट करून घेतलेला आहे आणि अशा अर्ध्या लिंबाचे दिवे सुद्धा अगदी सुंदर तयार होतात. तर सर्वात आधी आपण हे लिंबू पिळून घेऊयात. तर बघू शकता हे लिंबू आपण पिळून घेतलेले आहेत, म्हणजे यातला रस पूर्णपणे काढून घेतलेला आहे. आता सुरुवातीला आपण पहिला दिवा बनवूया. तर काय करायचं, लिंबू पिळल्यानंतर लिंबाच्या आतमध्ये असा भाग असतो. तर काय करायचं, सुरी घ्यायची आणि लिंबाच्या मध्ये अशी थोडीशी गोल गोल फिरवायची आणि त्यानंतर हाताने असं थोडंसं याला प्रेस करायचं, म्हणजे जो आतला भाग आहे तो एकदम साईडला होतो आणि अगदी छान गोल असा दिवा तयार होतो. तर इथे बघू शकताय अगदी छान गोल वाटीसारखी ही लिंबाची साल तयार झालेली आहे, म्हणजे अगदी याचा छान असा दिवा तयार होईल. आता ही लिंबाची साल आपण बाजूला ठेवूया. त्यानंतर एक खलबत्ता किंवा वाटी घेतली तरीही चालेल व यामध्ये आता तीन ते चार लवंगा घ्यायच्या, तसेच थोडासा कापूर म्हणजे कापराच्या दोन वड्या घ्यायच्या. तर इथे कोणताही कापूर वापरला तरीही चालेल. आता याची आपल्याला बारीक पावडर करून घ्यायची. तर बघू शकताय अशा पद्धतीने याची पावडर करून घेतलेली आहे. आता त्यानंतर हे आपण एका प्लेटमध्ये किंवा वाटीमध्ये काढून घ्यायचं. त्यानंतर ही पूड म्हणजेच पावडर आपल्याला जो आपण लिंबाचा दिवा तयार करून ठेवलेला आहे त्यामध्ये घालायची. आता यामध्ये कडुलिंबाच्या सुकलेल्या पानांची पूड जरी करून घातली तरीही चालेल किंवा कडुलिंबाचं तेल घातलं तरीसुद्धा अगदी छान आहे, किंवा मोहरीचं तेल घालायचं, पण अगदीच नसेल तर आपण नेहमी जे देवासाठी तेल वापरतो ते घातलं तरीही चालेल. तर इथे मी आता जे देवासाठी तेल वापरतात तेच वापरत आहे. तर पूर्ण असं काठोकाठ नाही भरायचं, थोडंसं कमी भरायचं. तर इथे बघू शकताय अशा पद्धतीने यामध्ये तेल भरून घ्यायचं व यानंतर यावरती आता एक फुलवात ठेवायची. तर फुलवात अगदी सोप्या पद्धतीने कशी करायची हा व्हिडिओ मी यापूर्वीच अपलोड केलेला आहे, तुम्ही चेक करू शकताय. तर फुलवात ठेवल्यानंतर सुद्धा अजून थोडंसं तेल आपण यावरून घालू शकतो. तर बघू शकताय थोडंसं तेल पुन्हा मी यावरती ओतलेलं आहे. आता हा दिवा आपण लावून पाहूयात. तर हे पहा, या पद्धतीनं माचीसने हा दिवा लावून घ्यायचा आणि बघू शकताय किती सुंदर हा दिवा दिसत आहे. या दिव्यामध्ये जे आपण लवंग, कापूर व लिंबाचा रस, जेव्हा आपण लिंबाचा रस काढतो पण थोडासा लिंबाचा रस यामध्ये शिल्लक असतोच, तर या तिन्हींच्या वापरामुळे हा दिवा इतका उपयुक्त ठरतो. जर आपल्या घरी मच्छर, माशा, किडे येत असतील तर ते अजिबात येत नाहीत. शिवाय या लिंबामुळे म्हणजे लिंबाचा रस, लवंग व कापराच्या वासामुळे घरभर अगदी एक सुगंध दरवळत असतो, कारण कापराचा वास तर खूपच मनाला शांतता देतो. पावसाळ्यामध्ये पहा एक प्रकारचा घरी कुबट वास येत असतो, दुर्गंधी येत असते, तर ती सुद्धा अगदी नाहीशी होते. तर इतका उपयुक्त असा हा लिंबाचा दिवा आहे, तुम्ही एकदा घरी नक्की करून पहा. आता आपण लिंबाच्या दिव्याचा दुसरा प्रकार पाहूया. तर इथे लिंबाची दुसरी साल घेतलेली आहे आणि लिंबाच्या रसापेक्षा सालीचा वास हा अगदी उग्र असतो, पण तो छान असतो. या लिंबाच्या सालीमुळे एकदम आपल्याला रिफ्रेशिंग वाटत असतं. तर काय करायचं, हा लिंबू एकदम उलटा करून घ्यायचा. तर हे पहा, जसं व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्या प्र पद्धतीने हा लिंबू उलटा करून घ्यायचा, म्हणजे लिंबाची साल उलटी करून घ्यायची. तर आता इथे बघू शकताय लिंबाचा भाग हा साईडला आलेला आहे. तर हे पहा, हवं तर आपण हा असाही दिवा बनवू शकतो, पण आपल्याला जर नको असेल म्हणजे अजून छान दिसायचं असेल तर हा भाग आपण काढून टाकूया. तर सुरीने किंवा एखाद्या कैचीने हा भाग आपल्याला कापून टाकायचा आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने आपण हे कापूनही टाकू शकतो. त्यामुळे काय होतं, होणारा दिवा अगदी सुंदरच तयार होतो. तर हे पहा, आपला दिवा अगदी किती सुंदर दिसत आहे, आहे ना, अगदी गोल वाटी याची सुद्धा तयार झालेली आहे. असं तर लिंबाच्या साली आपण फेकून देत असतो किंवा स्वच्छतेसाठी याचा आपण वापर करत असतो, पण कधीतरी याचे असेही दिवे बनवून पहा, खूप मनाला प्रसन्न वाटतं. म्हणजे घरामध्ये सुद्धा अगदी प्रसन्न वातावरण तयार होतं. तुम्ही याचा दिवा पाहिल्यावर कळेलच की खरंच किती मनाला प्रसन्न वाटतं. तर आता आपण याचा दिवा बनवायला घेऊया. तर यामध्ये काय करायचं, तेल घालायचं. तर आपण नेहमी जे देवासाठी वापरतो तेच तेल घालायचं व यावरती एक फुलवात ठेवायची. तर हे पहा, यावरती सुद्धा आपण पुन्हा तेल सोडू शकतो. लिंबाच्या सालीचे तर असे अनेक फायदे असतात. लिंबाच्या सालीमध्ये व्हिटॅमिन सी असतं, त्यामुळे लिंबाच्या सालीला असा वेगळा एक सुवास असतो. तर दिवा लावल्यानंतर हा जो सुवास आहे तो अगदी घरभर दरवळत असतो. तर आता आपण हा लिंबाचा दिवा लावून पाहूयात. तर माचीसने आपण हा दिवा इथे लावून घेऊयात. तर बघू शकताय किती अगदी सुंदर दिवा दिसत आहे आणि खरंच जसं म्हटलं त्याचा सुवास अगदी घरभर दरवळत आहे आणि बघूनच पहा किती मनाला प्रसन्न वाटतं. आणि खरंच हा दिवा लावल्यामुळे घरातील वातावरण सुद्धा अगदी प्रसन्नमय होतं. अगदी म्हणजे आत्ताच पहा, बघितल्यानंतरच मनाला किती छान वाटतं, सुंदर वाटतं, म्हणजे अगदी मनाला प्रसन्नता मिळते एक प्रकारची. तर असा हा दिवा आपल्या घरी एकदा तरी नक्की लावा, खूपच छान वाटतं. तर इथे मी दोन्ही प्रकारचे दिवे बनवून दाखवलेले आहेत. तुम्हाला कोणता प्रकार आवडला मला कमेंट करून आवर्जून कळवा. आणि हो, व्हिडिओ जर तुम्हाला थोडा जरी कामाचा वाटत असेल तर आपल्या माणसांसोबत नक्की शेअर करा. आणि व्हिडिओ जर तुम्हाला थोडासा जरी आवडला असेल तर प्लीज आपल्या या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेले असेच नवनवीन व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला मिळतील. आता पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.